नमस्कार मंडळी, डिंक आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. अनेक झाडांना चीर पडल्यानंतर त्यातून एक प्रकारचा स्त्राव किंवा चीक बाहेर येतो आणि तो वाळून झाडावर चिकटतो, त्यालाच आपण डिंक म्हणतो. गुग्गुळ, धूप, हिंग किंवा डिंक हे सारे एक प्रकारचे निर्यास आहेत. बाभूळ, वड, पिंपळ, खैर अशा झाडातून डिंक मिळतो. हा पाण्यात टाकल्यावर विरघळतो आणि विरघळल्यानंतर डिंकाचे पाणी चिकट होते. ज्या झाडापासून हा डिंक मिळतो त्याच झाडाचे औषधी गुण त्या डिंकामध्ये येतात. आहारामध्ये कुठल्या प्रकारचा डिंक आणि का वापरायचा त्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी शुगर फ्री अशा एका सुपरफूडची सोपी आणि आबालवृद्ध सर्वांच्या आरोग्यासाठी उत्तम असणारी एक रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वसामान्यपणे बाभळीचा डिंक खाण्यासाठी वापरला जातो. दुकानातून डिंक आणताना तो लालसर केशरी रंगाचा आणि जड असावा. यामुळे वात कमी होतो, पित्त कमी होते, रक्तशुद्धी होते आणि हाडांमध्ये कॅल्शियमचा भरपूर साठा होतो. डिंक हा हाडांसाठी आणि सांध्यांसाठी वंगण म्हणून उत्तम काम करतो. व्यवहारात डिंकाचा उपयोग कुठल्याही दोन गोष्टी चिकटवण्यासाठी केला जातो आणि तेच काम शरीरातही होते. डिंकाचे अनेक औषधी उपयोग आहेत, जसे पोट, घसा, छाती, परसाकडेच्या जागेला किंवा मूत्रमार्गात जळजळ होत असताना डिंकाचे पाणी द्यावे. पोटात मुरडा येऊन वारंवार जुलाब होत असतील तर डिंकाच्या फुल्या पाण्यात उकळून त्यात साखर, वेलची इत्यादी घालून प्यावे. तोंड आले असेल तर डिंकाच्या पाण्याच्या गुळण्या कराव्या किंवा डिंक चघळावा. अशक्तपणा किंवा स्नायूंचा विकार असेल तर डिंकाची पूड दुधातून घ्यावी. मूळव्याधीमध्ये रक्तस्राव होत असताना डिंकाच्या फुल्या 1 कप दुधात टाकून हे दूध 3 दिवस सलग उपाशीपोटी प्यावे. डिंकाच्या नियमित सेवनामुळे त्वचेलाही फायदा होतो. त्वचेवरचे डाग आणि अकाली येणाऱ्या सुरकुत्या किंवा त्वचेवरच्या भेगा डिंकाच्या सेवनाने कमी होतात. तसेच केस गळणे, पिकणे अशा तक्रारी असताना डिंकाच्या सेवनाने केसांची मुळे स्ट्रॉंग होतात. पाश्चात्य देशांमध्ये डिंकाची जेली करून चेहऱ्यावर लावण्यासाठी किंवा केसांसाठी डिंकाचे पाणी लावण्याचे पद्धत आहे. बाळंतिणीच्या आहारातला डिंक हा एक महत्त्वाचा घटक आहे, कारण प्रसूतीमध्ये झालेला रक्तक्षय आणि बलहानी भरून येण्यासाठी डिंक हे एक उत्तम औषध आहे. तसेच अंगावरचे दूध वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. गर्भाशयाचे बल वाढते, म्हणून ज्या स्त्रियांना पाळीची समस्या आहे किंवा मेनोपॉजचा त्रास होतोय त्यांच्यासाठी हे एक वरदानच आहे. सांधेदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा यासाठी तुपावर तळलेल्या डिंकाच्या फुल्यांचे चूर्ण दुधाबरोबर घ्यावे. हातापायाला मुंग्या येणे, पायात गोळे किंवा वाम येणे, स्नायू विसविशीत किंवा अशक्त होणे, स्पॉन्डिलायसिस, रक्तक्षय यामध्ये डिंक लाडू हे एक उत्तम औषध आहे. हाडांचा ठिसूळपणा म्हणजे ऑस्टिओपोरोसिस, सांध्यांची झीज किंवा सांध्यांवरून कटकट आवाज येत असेल तर या सर्वांसाठी डिंक उत्तम आहे.
हाडे जुळून येण्यासाठी, फ्रॅक्चर असताना किंवा मुलांमध्ये उंची वाढवण्यासाठीही डिंकाचा छान परिणाम होतो. आता ज्या लोकांना मधुमेह, बीपी, थायरॉइड किंवा इतर काही आजार आहेत त्यांना डिंक चालेल का, किंवा डिंक खाल्ल्यामुळे वजन वाढेल का, असेही प्रश्न अनेकांना पडतात. तर डिंकामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अनेक खनिजे, फायबर्स असल्यामुळे डिंक हे हृदयविकार आणि मधुमेह यापासून रक्षण करणारे चांगले औषध आहे. त्यामुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, शरीरातील साखर कमी होते. त्यामुळे न घाबरता बीपी शुगरच्या रुग्णांनीही डिंक अवश्य खावा. पण शुगर किंवा वजनाची समस्या असताना डिंक लाडू ऐवजी डिंकाच्या फुल्यांची पावडर किंवा कच्च्या डिंकाची पावडर घ्यावी. अशी पावडर घेतल्यानेही डिंकाचे सगळे औषधी फायदे मिळू शकतात. हिवाळ्यामध्ये शरीराचे बल चांगले असते, अग्नी चांगला असतो, खूप भूक लागते, त्यामुळे या काळात पौष्टिक पदार्थ शरीरासाठी हितकर असतात. थंडीमध्ये त्वचा रुक्ष होते आणि शरीरातील वात वाढतो. हे होऊ नये म्हणून घरोघरी पारंपरिक पद्धतीने डिंकाचे लाडू बनवले जातात. त्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण साधारण सर्वांसाठी योग्य असे डिंकाचे सुपरफूड, तेही शुगर फ्री कसे बनवायचे ते पाहू.
डिंकाच्या लाडूमध्ये बदाम, खारीक खोबरे, अक्रोड, पिस्ता, खसखस, सुंठ, जायफळ, केशर, आवश्यकतेनुसार काळा खजूर आणि आवश्यकतेनुसार शुद्ध गाईचे तूप यांचा समावेश करावा. शुगर फ्री असे हे लाडू मधुमेहाच्या रुग्णांसाठी, ज्यांची हाडे ठिसूळ झाली आहेत अशा लोकांसाठी, केस, डोळे इत्यादींच्या विकारांसाठी एक उत्तम वरदान आहेत.
100 ग्रॅम डिंकाची पावडर, डिंक कच्चा किंवा भाजून घेतला तरी चालेल. तुपावर फुल्या करायच्या असतील तर अर्थात शुद्ध गाईचे तूपच वापरावे. 100 ग्रॅम खारीक पावडर, बदाम आणि अक्रोड, खसखस, 100 ग्रॅम खोबरे, 25 ग्रॅम सुंठ, केशर आणि जायफळ आपल्या आवडीनुसार. यामध्ये आवश्यकतेनुसार शुद्ध तूप, खजूर किंवा गूळ टाकावा. ज्यांना वाताचा त्रास किंवा हाडांची तक्रार आहे त्यांनी यामध्ये अश्वगंधा, सालम मिश्री, पंजाब मिश्री किंवा तुपात तळलेल्या मेथ्यांची पावडरही घालावी. लाडू बांधायचे असतील तर तुपात गुळाचा पाक करावा किंवा तूप गरम करून घालावे. साधारण मोठ्या लिंबा एवढा एक लाडू रोज खाणे पुरेसे आहे. खूप जास्त प्रमाणात डिंक खाल्ला तर मलावरोध होऊ शकतो, म्हणून हे लाडू जाता येता सारखे खाऊ नयेत बरं का. ज्यांना मधुमेहामुळे गूळ किंवा खजूरही नको आहे किंवा तूपही कमी वापरायचे त्यांनी लाडू न करता इतर सर्व मिश्रण करावे आणि रोज अर्धी वाटी खावे. आबालवृद्ध सर्वांसाठी हे खास भारतीय, पौष्टिक, चविष्ट आणि शिवाय शुगर फ्री असलेले सुपरफूड आहे. तर ही सोपी रेसिपी सर्वांनी करून पहा, त्याचा समावेशही आहारात नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.